नमस्कार मंडळी, चला तर आज आपण अशी काही रेसिपी पाहतोय जी की तुम्ही आजवर कधी खाल्ली नसेल. खाल्ली असेल तर कमेंट करून सांगा, पण मला तरी वाटत नाही की ही रेसिपी तुम्ही आजवर खाल्ली असेल. तर आता कोणाकोणाला ही रेसिपी इंटरेस्टिंग वाटते किंवा तुम्ही ही रेसिपी कुठून कुठून पाहताय हे सुद्धा व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. तर ही रेसिपी एकदम नवीन आणि इंटरेस्टिंग मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हाला ही रेसिपी कुठेही भेटणार नाही, त्यामुळे व्हिडिओ सोडून न जाता रेसिपी पूर्ण पहा आणि घरी बनवा. तर चला, रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य, सगळ्यात पहिले बारीक लसूण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर टॅमॅटोसुद्धा एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. होईल तितका हे सगळं आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. तर मी इथे टॅमॅटोसुद्धा चिरून घेतला. तर आपण एक टॅमॅटोमधली एक फोड तशीच ठेवली, बाकी टॅमॅटो कट करून घेतला. त्यानंतर स्वच्छ करून घेतलेली कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतली. आपल्याला मिरची थोडी मोठ्या साईजमध्ये चिरायची आहे, जेणेकरून लहान मुलांना हा पदार्थ खाताना त्यामधली इझिली मिरची साईडला काढून खाता येईल. त्यानंतर इथे आपण अर्धा कांद्याचा वापर करतोय. कांदा मोठ्या साईजचा आहे म्हणून अर्ध्या करते, मीडियम साईजचा कांदा असेल तर पूर्ण एक घातला तरी देखील चालेल. तर आता इथे आपल्याला एक बाउल लागणार आहे. ह्या बाउलमध्ये आपल्याला मोजून तीन चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे मेजरमेंट महत्त्वाचं आहे, तर कमी अधिक थोडंसं घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक चमचा कॉर्नफ्लॉवर यामध्ये घातलेला आहे. थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ यामध्ये घालायचं आहे. आता आपल्याला गुठळ्या पाणी घातल्यानंतर मोडणं खूप कठीण होऊन जातं, त्यासाठी तुम्ही बेसन पिठाचा कुठलाही पदार्थ करत असताना अशा पद्धतीने अगोदरच त्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या, किंवा तुम्ही एखादा चाळणीमधून हे पीठ काढून जरी घेतलं तरी त्यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. तर पहा, आपल्याला एवढं करण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा याच्या गुठळ्या मोडून घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ जे आहे ते भिजवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपण भिजवून घेऊया. जास्त प्रमाणात जर पाणी घातलं तर यामध्ये जास्त प्रमाणात लगेच गुठळ्या होतात आणि मग ते मोडण्यासाठी वेळही लागतो. त्यामुळे थोड्याशा पाण्यामध्ये हे पीठ व्यवस्थित आपल्याला असं भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पिठामध्ये गुठळ्याही होत नाहीत आणि वेळ देखील वाया जात नाही. तर पहा, इथे फेटायलाही सोपं होतं. खूप पातळ पीठ केलं तर असं फेटून घेता येत नाही. तर आपल्याला पातळ पीठ हवं आहे, इतकं घट्ट ठेवायचं नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. एकूण किती पाणी लागलं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या अगोदर आपल्याला हे छान असं फेटून घ्यायचं आहे. एकसारखं पीठ आपलं झालेलं आहे, अजिबात यामध्ये गुठळी नाही. तर अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला एकदम जवळून दाखवते.
तर आता इथे आपल्याला पाणी घालायचं नाही, लागलंच तर तुम्हाला सांगेल, पण सध्या तरी घालायचं नाही. त्यानंतर आपण कट करून घेतलेले सर्व यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण कट केलेले व्हेजिटेबल या व्यतिरिक्त तुम्ही यामध्ये गाजर, शिमला मिरची याचा सुद्धा वापर करू शकता. आता हे सर्व घालून मला थोडंसं घट्ट वाटलं म्हणून पुन्हा पोने पोहे खायचे दोन चमचे तेल यामध्ये घालून घेतलं. आता इथे दोन पोळ्याचा उंडा आपण एका पोळीसाठी घेतलेला आहे, कारण आपल्याला ही पोळी खूप पातळ लाटायची नाही, तर ती एकदम अशी जाड लाटून घ्यायची आहे. तर ही छान अशी जाड पोळी आपल्याला लाटून घ्यायची. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने एकसारखी ही पोळी आपण लाटून घेतलेली आहे. तर पोळी आपल्याला एकसारखीच लाटायची आहे, कुठे जाड कुठे पातळ असं न करता एकसारखी ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर तुम्हाला सगळीकडून दाखवले, एकसारखी पोळी लाटून तयार आहे. येथे मी पॅन गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता या पॅनमध्ये आपल्याला हा पदार्थ बनवण्यासाठी मी तुपाचाच वापर करते. तुम्ही या व्यतिरिक्त बटर किंवा तसेच तेलसुद्धा वापरू शकता. आता हे आपल्याला तूप चांगलं मेल्ट करून घ्यायचं आहे. तुपामुळे हा पदार्थ एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतो, तसाच तो खायलासुद्धा खूप सुंदर लागतो. तर आपलं तूप पूर्ण मेल्ट झालेलं आहे, पॅनसुद्धा चांगला गरम झाला आहे. आता यावरती आपण लाटून घेतलेली पोळी घालून घेतोय. तर पाहू शकता तुम्ही, तुम्हाला तव्यात पोळी घातल्यानंतर लक्षात आलंच असेल की आपण पोळीचं, अ, पोळी जी आहे ती आपण चांगली जाड ठेवलेली आहे, खूप पातळ अजिबात केलेली नाही. तर आता या बाजूने तुम्ही पाहू शकता अगदी हलकीशी पोळी भाजलेली आहे आणि आपण पलटवून घेतली. आता सेम पद्धतीने आपल्याला खालच्या साईडला पुन्हा एकदा एक चमचा तूप साईडने सोडून घ्यायचा आहे. तर इथे सगळ्या साईडने मी तूप सोडून घेतलेलं आहे आणि खरंच तुपामध्ये जर हा पदार्थ केला ना तर खरंच खूप सुंदर आणि त्याचबरोबर helthy होतो. तर इथे आपल्याला आता वरतून शेजवान चटणी घेतलेली आहे मी एक चमचा, ती यावरती स्प्रेड करून घ्यायची आहे. तुमच्याकडे शेजवान चटणी नसेल तर तुम्ही फक्त सॉसचा सुद्धा इथे वापर करू शकता किंवा घरगुती बनवू शकता. तर आता ही शेजवान चटणी जी आहे ना तर ही मी घरीच बनवलेली आहे, तुम्ही सुद्धा बनवू शकता. आणि तुम्हाला कशी बनवतात हे जर शिकायचं असेल तर मला कमेंट करा, त्यावरती सुद्धा आपला लवकरच एक व्हिडिओ येणार आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक चमचा टॅमॅटो सॉस. हे सगळे सॉस एकत्र घातले तरीसुद्धा चालतं, पण मी लेअर बाय लेअर व्यवस्थित असे हे लावून घेते, तर म्हणजे एकसारखे सगळीकडं लागले जातात. तर इथे पहा आपण टॅमॅटो सॉससुद्धा ह्या पोळीला व्यवस्थित असा लावून घेतलेला आहे, स्प्रेड करून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे रेड चिली सॉस, तर मी तो सुद्धा एक चमचा घालून अशा पद्धतीने स्प्रेड करून घेणार आहे.
तर आता इथे आपले सॉसेस लावून झालेले आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही मेयोनीजसुद्धा याला लावू शकता, तर आणखीन टेस्ट वाढेल. असेल तर लावायचं आहे, नसेल तर यामधल्या बऱ्याच गोष्टी तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर आता आपण बेसन पिठाचा घोळ तयार करून घेतलेला यावरती पसरवून घ्यायचा आहे. जेवढ्या जाडीची आपली पोळी आहे तेवढ्याच जाडीचा हा घोळ आपल्याला यावरती पसरवून घ्यायचा आहे. म्हणजेच हे पीठ तेवढ्या जाडीचं आपल्याला यावरती पसरवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दिसतच असेल पीठ खूप पातळ किंवा खूप घट्ट नसून व्यवस्थित असं थिकनेसने आपण ठेवलेलं आहे. जर तुम्ही जास्त पातळ केलं तर ते पोळीवर न राहता लगेच खाली उतरेल आणि मग तुमच्या ह्या पदार्थाचा आकार तुम्हाला हवा तसा आकर्षक येणार नाही. त्यामुळे आपल्या पदार्थाचा म्हणजे जो काही आकार आहे तो आपल्याला आकर्षक आणि युनिक तसाच तो दिसायलाही छान असायला हवा. चवीला झालेला पदार्थ तर ठीकच आहे, पण त्याचबरोबर तो दिसायलाही आकर्षक असेल तर त्याकडे माणसाचं मन मोहक होतं. तर पहा इथे आपण सर्व बेसन पीठ यावरती टाकून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि आता आपल्याला यावरती झाकण ठेवून पाच मिनिटं ही पोळी आपल्याला अशा पद्धतीने वाफवून घ्यायची आहे. तर आता हे व्यवस्थित वाफवलंय की नाही हे कसं चेक करायचं, तर बेसन पीठ पाहू शकता अजिबात वल्लं नाही, तर ते पूर्णतः स म्हणजे हे झालेलं आहे, ड्राय झालेलं आहे. त्यानंतर मी ही पोळी जी आहे ते पलटवून घेतली आणि खालच्या साईडने तुम्ही पाहू शकता एकदम क्रिस्पी छान भाजलेली आहे. आता आपण खालच्या बाजूवरती सुद्धा तीन ते चार मिनिटं मीडियम गॅसवरती भाजून घेतली. आता पुन्हा एकदा मी पलटवून घेतलेली आहे. यावरती आपल्याला चीज जे आहे ते किसून घालायचं आहे. तर तुम्हाला चीज किती प्रमाणात आवडतं त्यानुसार तुम्ही इथे चीजचा वापर करू शकता. मी दोन स्प्रेड इथे चीज घालून घेणार आहे, कारण चीज घातल्याने हा पदार्थ आणखीनच रुचकर लागतो. आणि तुम्हाला याचं ओरिजिनल आणि डुप्लिकेट अजिबात लक्षात येणार नाही. तर ओरिजिनलपेक्षाही हा पदार्थ अशा पद्धतीने जर तुम्ही केला ना तर खरंच खूप helthy आणि ना लहान मुलांना खरं तर ह्या गोष्टी खूप आवडतात. आणि मग अशा टायमाला आपल्याला वाटतं की अरे helthy गोष्टी द्यायला पाहिजे, तर मुलं असे का करतात. तर पहिल्यांदा एक बाईट चीज मी किसून घातलं होतं, ते थोडंसं मेल्ट झालं की अंदाज घेतला तेवढं पुरेसं आहे का, पण मग असं लक्षात आलं की ते तेवढंसं पुरेसं नाही, म्हणून पुन्हा एक बाईट घेतली आणि यावरती किसायला सुरुवात केली. तर आता जेवढं या पदार्थामध्ये चीज असेल सांगितल्याप्रमाणे तेवढा हा पदार्थ तितकाच रुचकर आणि लहान मुलांनासुद्धा कळणार नाही की हा पदार्थ कशापासून बनवला.
तर आता तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे व्हॉइस ओव्हर तर आपण नंतर करतो. माझ्या मुलाने तर एवढा आवडीने खाल्ला, एवढा आवडीने खाल्ला, तर तो एवढं बोलला की बाहेरचा पिझ्झा खरंच एवढा टेस्टी लागत नाही. तर तुम्हाला शेवटी बोलता बोलता नाव कळूनच गेलं. तर आज आपण बेसन चीज पिझ्झा बनवलेला आहे आणि तुम्हाला हा बेसन चीज पिझ्झा किंवा जे नाव दिलं आहे ते कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. कारण मला असं सुचलं आणि म्हटलं चला बेसन चीज पिझ्झा हेच नाव आपल्या ह्या रेसिपीला असलं पाहिजे. तर किती जणांना बरोबर वाटतं ते सुद्धा कमेंट करून नक्की तुमची राय मला कळवा. तर सगळं झालं आणि माझ्याकडे इथे पिझ्झा कटरच नाही, त्यामुळे मला पिझ्झा कट करणं हे खूप कठीण होतं. कारण हा पिझ्झा कट करणं म्हणजे खाली पोळी आपली छान अशी कुरकुरीत झालेली आहे आणि ती काही अशी सहजासहजी कापल्या जाणार नाही. त्यामुळे सुरुवातीला तर मी इथे उलटण्याचाच वापर केलेला आहे. उलटण्याने थोड्याशा रेषा पाडून घ्यावं म्हटलं. चाकूने सुद्धा तेच होतंय, कारण चाकूने सुद्धा अगदी सहजासहजी हे कापल्या जात नाही. पण चला मस्त असा हा पिझ्झा मी जो आहे ना कट करून घेते. तर आता ह्याला वेळ तर थोडासा लागणार आहे, पण प्रयत्न करून मी हा पिझ्झा छान असा कट करून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा पिझ्झा झाला होता. आणि खात्रीने सांगते तुम्हाला, जर तुमचा पिझ्झा चुकला ना तर मी चॅनल सोडून देईन, कारण इतका जबरदस्त चवीचा हा पदार्थ किंवा हा पिझ्झा झालेला आहे. बेसन चीज pizza recipe आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.